हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी चविष्ट चमचमीत सर्वांचीच आवडती अशी पावभाजी बनवणार आहे आणि बाहेर मिळते अगदी तशीच किंबहुना त्याहीपेक्षा स्वादिष्ट चमचमीत भाजी आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि तीही अगदी कमीत कमी वेळेमध्ये. पावभाजी म्हटलं की त्यामध्ये 5 ते 6 प्रकारच्या भाज्या येतात आणि त्यामुळे ती पौष्टिकही असते. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आणि एकदम ताज्या अशा भाज्या दिसू लागलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशी पावभाजी नक्कीच बनवून बघा, खूप छान होते. चला तर मग पावभाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता पाहूयात. इथे बटाट्याची साल काढून बटाटे कट करून घेतलेले आहेत. जितक्या बटाट्यांच्या फोडी घेतलेल्या आहेत तितकीच मी इथे फ्लावर घेतली, परंतु फ्लावर 2 ते 3 मिनिटे पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे. त्यापेक्षा थोडीशी कमी शिमला मिरची, गाजर कट करून घेतलेले आहेत, मटार घेतलेले आहेत आणि 3 छोटे बीटचे तुकडेही घेतलेले आहेत. बीटामुळे भाजीला छान रंग येतो आणि भाजीची पौष्टिकताही वाढते. 2 मोठे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. भरपूर असं लसूण, आलं, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये सर्व भाज्या आणि थोडंसं पाणी घालून भाज्या एकदम सॉफ्ट अशा शिजवून घ्यायच्या आहेत. 1 चमचा भरून इथे मी धना पावडर घेतलेली आहे. थोडीशी धना पावडर जास्त घेतली वरती. 1 चमचा भर लाल तिखट आणि 1 चमचा भरून पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घेतली. कढईमध्ये तेल तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं, हिंग घालायचा, हिंग थोडासा जास्त घालायचा. आता यामध्ये कांदा घालायचा आणि मी इथे कांदा थोडासा मिक्सरमधून जाडसर फिरवून घेतलेला आहे, पण खूप गुळगुळीत नाही करायचा, खूप बारीक नाही करायचा. कढीपत्ता घालून कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर रंग आला पाहिजे. आता यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आणि ती सुद्धा चांगली परतून घ्यायची. त्याचा कच्चटपणा पूर्णपणे गेला पाहिजे असं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी इथे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक नाही करायचा, असा जाडसर ठेवायचा आहे आणि एकत्रित चांगलं शिजवून घ्यायचं आहे. खाली अजिबात लागू द्यायचं नाही, त्यामुळे सारखं हलवत राहायचं. टोमॅटो कांदा आता व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि त्याला तेलही थोडंसं सुटलेलं आहे. आता यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे.
यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाला करपत नाही, छान परतला जातो, चांगला शिजला जातो. आणि तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मी इथे काश्मीरी व बेडगी मिरचीचं तिखट घेतलं आहे, यामुळे रंग छान येतो आणि चवसुद्धा भाजीला छान येते. मंद गॅसवर आपल्याला हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. यावर 1 ते 2 मिनिटे झाकण ठेवायचे आणि अगदी मंद गॅसवर हा मसाला शिजू द्यायचा आहे. तोपर्यंत शिजलेल्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या, चांगल्या घोटून घ्यायच्या. भाज्यासुद्धा अगदीच बारीक नाही करायच्या, खूप प्लेन नाही करायच्या, तर दरदरीत ठेवायच्या आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. आता यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. पळीने मसाला आणि भाज्या चांगल्या खालीवर करायच्या, चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. भाजीमध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि ही भाजी खूप पातळ किंवा खूप घट्ट नाही करायची. चवीपुरता मीठ घालून घ्यायचं. अजून थोडंसं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. लगेचच यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि 4 ते 5 मिनिटे भाजी चांगली उकळू द्यायची. मात्र मध्ये मध्ये ढवळत राहायची नाही, कारण तळाला ती लागण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता भाजी छान दाटसर झालेली आहे. ही भाजी खूप घट्ट नाही करायची, पावाबरोबर व्यवस्थित खाता आली पाहिजे. गॅस बंद केला की काही वेळाने अजून दाटसर होते आणि भाजीला रंगसुद्धा छान येतो. त्यावर झाकण नाही ठेवायचं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून तूप घालून घेतलेलं आहे मी इथे. तुमच्याकडे बटर असलं तर तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. मी 1 चमचा भर तूप घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने पावभाजीची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. त्यावर कांदा, कोथिंबीर, लिंबू रस घातला की भाजी अजून छान लागते. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की बनवा आणि तुमची पावभाजी कशी झाली ते मला कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.